नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र चौथा अध्याय, भक्तांचे उद्धार व अद्भुत चमत्कार. तर हा अध्याय मुख्यतः स्वामी समर्थांचे मार्गदर्शन आणि भक्तांचे जीवन बदलणे आणि त्यांचे अद्भुत चमत्कारावर आधारित आहे. तर चला काय आहे पाहूया. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचे नाव सर्वत्र पसरले होते. लोक त्यांच्या आशीर्वादासाठी दूर दूरून येऊ लागले. कथा पाहूया. अन्न संकट दूर करणे. गावात एक भयंकर दुष्काळ आला. लोकांना अन्नाची टंचाई भासत होती. तेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणाले, भक्तांनो, संयम ठेवा, संकटाचे समाधान होईल. त्यांची पवित्र नद्यांकडे जाऊन प्रार्थना केली. काही दिवसातच गावात पाऊस पडला आणि शेत भरभरून पिकले. लोक आनंदाने भरले आणि स्वामी समर्थांचे आभार देखील मानले. त्यासोबतच दुसरी कथा देखील एक पाहूया की आजारावरचा विजय. एका आजाराने पीडित व्यक्ती स्वामी समर्थांकडे आली. डॉक्टरांनी सर्व उपाय केले तरी तो रोग बरा होत नव्हता. स्वामी समर्थांनी त्यांना आशीर्वाद दिला, मनावर श्रद्धा ठेवण्यास सांगितले. अद्भुत असा परिणाम झाला. व्यक्ती पूर्ण बरा झाला आणि त्याचे जीवन नवीन आशा घेऊन उजळले. ह्यातून आपल्याला उपदेश काय मिळतो आणि त्याचे संदेश देखील काय आहेत पाहूया. 1. भक्ती आणि श्रद्धेचा जादुई परिणाम. म्हणजे काय, तर श्रद्धेने प्रत्येक संकटावर विजय हा मिळतोच. 2. सहिष्णुता आणि ध्येय. कठीण काळात संयम ठेवल्यास मार्ग देखील उघडतो. 3. सकारात्मक मनोवृत्ती. तर काय, तर संकटामध्येही मनात विश्वास ठेवणे आवश्यक आहे. आणि लास्टचा आहे चौथा, सद्गुरूंचे आशीर्वाद.
गुरूंची कृपा भक्तांचे जीवन बदलते. तर आपल्याला ह्या अध्यायातून काय स्पष्ट होते किंवा काय शिकायला मिळते? तर स्वामी समर्थांचे जीवन म्हणजे मानवतेसाठी प्रेरणास्थान आहे आणि त्यांची कृपा प्रत्येक भक्तावर अविरत राहते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा पोहोचतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.